नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आणि आमच्यासोबत आलेली आहे आई.
हाय.
आईला आम्ही आणायला गेलो होतो, तर तिला घेऊन आलो. तर घरी जाऊ, जेवण वगैरे करायचं आहे. ऑलरेडी आईने सगळं आणलेलं आहे जेवण. प्रीतला परत जायचं आहे कामाला. पण आई का आलाय तुम्हाला थोड्या वेळात समजेलच. तर आईने काय काय आणलेलं आहे घरून येताना, मच्छी वगैरे तुम्हाला मी थोड्या वेळात दाखवतो घरी पोचल्यानंतर. तर चला मम्मी.
Bye bye.
<laughs>
Shankar
आईने आणल्यात तुझ्यासाठी.
हम्म.
तिखट आहे, आम्हाला तिखट आवडतात.
ही भाकरी आणली बघ.
भाकरी पण करून आणले तिने.
भाकरी आज लाल आहे थोडी.
म्हणजे मिक्स आहे का पीठ?
हा,
नाचणी आहे याच्यात,
मिक्स आहे. हा, नाचणी बाजरीची मिक्स.
बाजरी. हा अच्छा.
आणि ही बघ, ही दुसरी काय बघ.
बापरे, जावयासाठी कोलबी उकडून आणले.
हम्म.
काय काय रे बाबा,
दोन डब्याला मच्छी आहे.
इकडे पण मच्छी आहे.
हा, ती बघ, ती खोल तर दाखव.
अरे बापरे, खाडीतली मच्छी कोलबी आहे.
ही मच्छी पण
आणि वरती काय मासे आहेत काहीतरी.
वरती माझ खाली कोलबी आहे.
खरबू खरबू.
हे ही पण दुसरी मच्छी.
हा बघ कसला मासा आहे.
खरबू खरबू.
नाही, हा काहीतरी वेगळाच मासा आहे.
हा चिमणा मासा आहे.
जावयाची सेवा.
आणि
इकडे याच्यात काय आणलं?
याच्यात छोलेची भाजी बनवले.
हा भाकरीचा पीठ आणलाय.
हे बघ, ही काढ डबा.
भाजी पण बनवून आणलाय.
हे बघ, हे पण, हे बघ काय वरण.
ह्याच्यात काय वरण पण आणलं.
मग आम्हाला जेवायला बनवणार होतो ना.
अच्छा, फक्त फोडणी द्यायचंय फक्त.
हे बघ,
आणि हा भाकरीचा पीठ आहे.
हे बघ, हे भाकरीचं पीठ आहे.
चपातीचं पण आणलंय. हे भाकरीचं आहे.
आणि हे चपातीचं आहे. आणि हे कपडे आहेत.
कपडे, ओके. हे मस्त काम केलं. तर ओबी पण येईल खायला.
हा,
ओबीला दिलं
थोडेसे दिले तिला. ती एक
मस्त आले.
हा नंतर दे.
आणि फळं आणले.
झाकण लाव त्याला.
हा मिठाई तुला.
Okay, thank you. आता बसले कोलबी साफ करायला. प्रीतल्या डब्याला कोलबी फ्राय हवे म्हणून. खाडीतली आणि अर्धी जिवंत पण आहे. आई, ती जिवंत आहे, ती मला नाही सोलता नाही येणार.
हा, मी काढून ठेव, जिवंत आहे.
ती हलते कोलबी, ती मला नाही साफ करता येणार. जी जी अशी मेलेली आहे ना तिचं मी काढू शकते.
ती डोकं मोडायची, पण ती जिवंत त्याची सालं नाही निघणार.
हा माहिती आहे, पण मला अशी साल तिला पूर्ण एकदम साफ करायला आवडतं, म्हणून मीच बसलोय करायला. आईला बोलू तू जिवंत आहे ती साफ करून दे. आज तू नको हात घालू. ही बाई बघ, ती हलती आहे ना.
जिवंत आहे ती काय. हम्म.
बघ प्रीत हलते, खाणार का भाकरी सोबत?
हम्म.
दाखव ही बघ, है ना, जिवंत आहे ती.
ही बघ, ही जिवंत आहे ना ही, या जिवंत आहेत, सकाळी घेतल्या ना त्या. या बघ हलतात ते.
हा
त्याची सालं नाही निघणार आहे वाटी काढायची.
ए खूप दिवसांनी कोलबी साफ करायला बसते.
एक सोडा मधला काढायचा इथं.
अरे ते निघतच नाही बघ, अर्ध राहते त्याच्यामध्ये.
नाही निघणार म्हणून तू काय बोलीस नको मग ठेवली, पण तरी पण मेली नाही फ्रीजमध्ये घेतल्यापासून ठेवली पण मेली नाही.
जिवंत आहे.
अशीच सोडा झाली.
ए सावकाश. आई आलेली आहे किचन मध्ये. <laughs> कोलबी फ्राय
कोलबी फ्राय चालले, जेवायला या सगळ्याही.
प्रीतसाठी. मला आता थोडा आराम.
डब्यावर कोलबी आणि भाकरी.
कोलबी आणि भाकरी डब्यासाठी प्रीतला. मला आज आराम आहे. मी एकदम इकडे तिकडे फिरते का आई सगळं जेवणामध्ये करते. आई आणि पप्पाच आहेत.
चला जेवायला चला. बघ चालेल झाली ना
मस्त झालंय,
गरम गरम
गरम गरम झाली तयार.
गरम गरम.
चल,
गरम गरम.
थंड होऊ दे मग तिला डब्यामध्ये भर. प्रीतचा डबा भरलेला आहे, याच्यामध्ये आहे कोलबी फ्राय दिलेली आहे आणि या डब्यामध्ये भाकरी, या डब्यामध्ये आहे शंकरपाळ्या तिखट आणि इकडे बघा काय आहे, स्पेशल मेनू आहे त्याच्यासाठी. <laughs>
त्याला फार आवडतं.
त्याला फार आवडतात. कोलबी आहे, अर्धी सोलले मी ती आणि अर्धी विदाऊट सोलून दिले, तो खाईल. त्याच्या डब्यात भरून दिले, त्याला आवडतं, वेळ भेटेल तेव्हा तो खाईल. तर असे हे प्रीतचे डबे आहेत, 1 2 3 आणि 4. <laughs> तर मंडळी प्रीत गेलेला आहे ऑफिसला. आम्ही मस्त जेवलो, आईने वरण बनवलं होतं, शोलेची भाजी बनवली होती, मस्त पोट भरून जेवलो. आणि प्रीतची सेकंड शिफ्ट आहे त्यामुळे तो गेला कामाला. आणि आता दोघं पण जरा आराम करतात आणि मी माझे इथे व्हिडिओ एडिटिंगचं काम करायला बसलेले आहे. का दीदी परत येणार आहे घरी 4 वाजता, पप्पा जातील तिला आणायला. मग तिची पण तब्येत थोडी ठीक नाही आहे, तर तिने विचार केला थोडा वेळ इकडे येऊया घरी आणि आई पप्पा पण माझ्याकडे आलेले आहेत म्हणून दीदी पण येणार आहे थोडा वेळ, चहा वगैरे घेईल. कारण का ओवी ट्युशनला गेलेली आहे, ओवीचा क्लास आहे त्यामुळं ती घरी येईल आणि मग ट्युशन संपला की मग ओवी पण जाईल तिला घेऊन घरी. तर दीदी पण येते. तिथपर्यंत ती यायच्या अगोदर माझं मला व्हिडिओचं काम करायचं आहे पूर्ण एडिटिंगचं वगैरे. तर मी आता बसले काम करत, पाऊस नाही आहे, मस्त ऊन टाकलाय, आता पटापट काम करते. हे पाऊस नाही लागला तुम्हाला? <laughs> एकदम घरपोच.
अर्धा तास थांबलो.
नाही तर काय पावसाने
पाऊस लागला नेमका तुम्ही यायच्या वेळेलाच पाऊस आला.
ऊन पडलं म्हणून मी व्हाईट ड्रेस घातला.
<laughs>
काय झालं?
कसा व्हाईट ड्रेस सुखी आलो
सुकी आलीस ना?
थांबलो तिथं खळ्यांकडं. खळ्यांकडे 15 मिनिटं थांबलो.
अच्छा,
थांबलो तिथं.
15 मिनिटं गेले.
गरम गरम.
मग
हे दीदी प्लेट आण. हा माय गॉड, मस्त.
प्लेट कशाला याच्यातच खाऊ
अरे हात आईला दे, आई हळूहळू खाईल.
नाही नाही.
द्या, आम्ही याच्यातच खाऊ बाबा.
मी याच्यातच खाते. आई ये.
आई आलेली आहे बॅक टू किचन. काय चालू आहे?
आज चण्याच्या पिठाचा बेसनचा पोळा, कांदा मिरची टाकली त्याच्यात आणि आता केलाय.
येस. हां, ओके.
पापड भाजायचे.
त्याच्या इकडे चपातीचं पीठ मळून ठेवलंयस, लाटून देते तुला मी.
हा, मला 2 चपाती संध्याकाळीला चपाती पाहिजे.
ओके. आई आल्यावर चपाती लागतेस आई पप्पांना संध्याकाळचं.
मला संध्याकाळी चपाती लागते. सगळे या पोळा खायला.
बाहेर पाऊस पडायला लागलाय.
पाऊस आलाय ना, ऍडजस्टमेंट लाव जरा.
लावते. पापड भाजतेस?
हा, पप्पांना पापड आवडतात ना, ते तेलकट नको ना जास्त म्हणून भाजून आवडतात, भाजून चांगले लागतात ना.
भाजून घेतेस. पण हे ह्याचे आहेत ना, उडदाचे आहेत तेच बोल.
उडदाचे येते, तांदळाचे नाही काढले आहेत, उडदाचे काढले. पप्पा म्हणतात 2 भात पापड, तर तुला पण भाजते, मला भाजते आणि आता चपाती लाटायची आहे.
ओके.
वरण गरम करते आणि जेवायचं. लवकर जेवायची सवय आम्हाला.
हो ग बाय.
आम्ही लवकर 7:30ला जेवतो, रोज 7:30ला आम्ही जेवतो.
7:30ला जेवतात दोघं. टाइम फिक्स आहे दोघांचा.
हा, उशिरा नाही, उशिरा जेवलो का आम्हाला त्रास होतो, त्याच्यामुळे आम्ही लवकर जेवतो.
आमचं कधी 9 होतात, 9:30. जेवण रेडी?
जेवायला या सगळे. वरण भात, पापड, छोलेची भाजी,
शोलेची भाजी, वरण. पोळा पण आहे अजून इकडे.
पोळा वाढायचा आहे अजून.
एवढं संपेल का मला?
किती संपेल तर खा,
हा पप्पांचा?
पप्पांना लागतं तेवढं.
पप्पांना बापरे किती चपात्या आहे, 2 चपात्या, भात.
2
माझे हे का. तर या मंडळी जेवायला.
जेवायला या सगळे.
तर मंडळी मस्त जेवलो आणि आता मला झोप यायला लागली. आईने मस्त जेवण बनवलं होतं, पोट एकदम भरलाय. पण थोडा वेळ आहे मोबाईलवर थोडासा कोरियन ड्रामा बघते, कारण का प्रीत यायला अजून थोडा वेळ आहे, मग त्याची वाट बघते. तो आल्यानंतर झोपेन. आई पप्पा ऑलरेडी झोपलेत, ते लवकरच जेवतात आणि लवकरच झोपतात, तर ते गेले झोपायला. तर आजचा vlog तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आवडतं लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण भेटूया पुढच्या vlogमध्ये, म्हणजेच उद्याच्या vlogमध्ये. उद्याच्या vlogमध्ये खूप धमाल येणार आहे, तर स्टे ट्यून. सो चलो आपण भेटूया पुढच्या vlogमध्ये. Bye bye.